नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शासन निर्णय GR राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्याच्या संदर्भात दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेला महत्वपुर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण करत आहोत. शासन निर्णयाचे टायटल आहे राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्याच्या संदर्भात 16 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेला महत्वपुर्ण शासन निर्णय असून त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या बाल महिला विकास विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी महत्वपुर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक मागणी क्रमांक X1 मुख्य लेखा शीर्षक 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे मार्च 2024 व एप्रिल 2024 या 2 महिन्याच्या वेतनाकरता एकूण 90 कोटी रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यात आला असून सदर खर्च करण्यास शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प अंगणवाडी वेतन करिता एकूण 2250 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अंतर्गत 1961 यांच्या कलम 123 व 261 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविकासाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदानित सहाय्यक अनुदाने, वेतनोत्तर अनुदाने यांच्याकरिता एकूण 6750 लक्ष इतका निधी वितरित करण्यात येत आहे. सदरचा निधी हा नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहेत. या संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. मित्रांनो, हा शासन निर्णय, या शासन निर्णयाप्रमाणे निधी हा वितरित करण्यात आला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.